इंटरनेटवरती एक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये एक जोडपं समुद्राच्या मध्यभागी कायकिंगची मजा घेत आहे. तेव्हा अचानक पती कायाकिंग थांबवतो, जेणेकरून भांडण मिटवता येईल. या सुंदर दृश्याचा आनंद घेण्याऐवजी पतीने अचानक केलेल्या वादामुळे पत्नीचा एकच गोंधळ उडाला, ज्यामध्ये नवऱ्याने समुद्राच्या मधोमध थांबवली बोट, कारण की पत्नीसोबत भांडण त्याला थांबवायचं होतं. पुढे काय घडलं जे पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे जोडपं समुद्रामध्ये कायाकिंग करताना दिसत आहे, परंतु पतीने कायाक मध्यभागी थांबवलेले आहे. हेच कारण आहे का कालपासून तू माझ्यासोबत वाद करतेस, आपले व्हेकेशन एन्जॉय करायचे की नाही, असा सवाल पतीने पत्नीला या व्हिडिओमध्ये विचारलेला आहे. पतीने पत्नीला या व्हिडिओमध्ये विनंती केली आहे की तिने या संपूर्ण प्रवासात फक्त आनंदी आणि हसत राहा. इंटरनेटवरती हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. इंटरनेटवरती लोकांनी त्यांच्या या प्रेम लढाईचा खूप आनंद लुटलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओसोबतच्या पोस्टमध्ये आरुषीने या घटनेचे मजेदार आणि खास पद्धतीने वर्णन केलेले आहे. मी कितीही प्रयत्न केले तरी कार्तिक मदत करेपर्यंत हा मूर्ख कायाक हलणार नव्हता, म्हणून मला त्याचे स्टेअरिंग केल्याबद्दल माफी मागावी लागली. जेव्हा तुम्ही दोन जणांच्या कायाकमध्ये समुद्राच्या मध्यभागी असता आणि कोणीही लाईफगार्ड नसतो तेव्हा माफी मागा, विशेषतः जेव्हा तुम्ही पाण्याच्या प्रचंड प्रवाहात जवळजवळ बुडण्याच्या अनुभवातून गेला असाल. 2 दिवसापूर्वी शेअर केलेला हा व्हिडिओ जवळपास 6 लाखपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आहे. तर अनेक लोकांनी विविध अशा मजेशीर अशा कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. अनेकांनी हा मजेशीर आणि विचित्र म्हणून त्याचा या व्हिडिओचं वर्णन केलेलं आहे. तर कमेंट सेक्शनमध्ये एका युजर्सनं म्हटलेलं आहे, वाद सोडवण्याचा हा सर्वोत्तम मार्ग असू शकतो. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, मतभेद सोडवण्याचा हा सर्वात गोड मार्ग आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.